नमस्कार, जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे मर्सेस येथे तरुणाचा मृत्यू. पावसाळा सुरू होण्यापूर्वी महावितरणकडून लटकणाऱ्या वायर, खराब झालेले विद्युत खांब यांची डागडुजी करणे गरजेचे होते. मात्र दया माता चर्च मर्सेस येथील रानशेट भाटिगीवाडी येथे महावितरणची तुटलेली ओव्हरहेड वायरचा शॉक लागून एका 22 वर्ष तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हा मृत्यू महावितरणच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचा आरोप स्थानिक समाजसेवक जेरी मचाडो यांनी केला आहे. मागील 3 वर्षांपासून महावितरणच्या कंपनीला मर्सेस व आजूबाजूच्या गावातील लटकणाऱ्या ओव्हरहेड वायर यांची दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली होती, परंतु त्या मागणीला महावितरणच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही दाद दिली नाही. या ठिकाणी 2 पोलमधील वायर लटकत असून त्या केव्हाही तुटण्याची शक्यता आहे. याबाबत महावितरणचे अधिकारी काहीही लक्ष देत नाही. यामुळे यंदाच्या पहिल्याच पावसात महावितरणची वायर तुटून यामध्ये होळी येथे काम करणारा व नियमित चारा कापण्यासाठी या ठिकाणी येणारा 22 वर्षीय तरुण सूरजकुमार यादव याचा तुटलेली ओव्हरहेड वायरचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला, असा गंभीर आरोप समाजसेवक मेरी मचाडो यांनी केला आहे. सदर तरुणाला आर्थिक नुकसान भरपाई महावितरण कंपनीकडून मिळावी असेही त्यांनी मागणी केली आहे व या ठिकाणी तुटलेल्या व लटकत असलेल्या वायर यांची तात्काळ दुरुस्ती करून भविष्यातील दुर्घटना टाळावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
सकाळी पहिल्या प्रथम माझं नाव जेरी मचाडो, एक समाजसेवक आहे. आज या गावातून मला सकाळीच एक फोन आला, तर या ठिकाणी जे MSCBचे वायर गेलेले आहेत, ती वायर तुटून एका मुलाला शॉक करंट लागून तो मृत्युमुखी पडला होता. तर या ठिकाणी येऊन पाहणी, मुलाचं नाव होतं.
इकडचंच आहे का तो?
ॲक्च्युली तो VPचा आहे, पण तो होळी मार्केट आहे जे आहे ना राऊतवाडी, त्या ठिकाणी तो कामाला आहे. तर तो रोजचा हा नेहमी रोजचा या ठिकाणी येऊन चार कापतो आणि नेहमीप्रमाणेच तो आज पहाटे या ठिकाणी चार कापण्यासाठी इकडे आला होता. आणि जे या वायरिंग केलेल्या आहेत, ज्याप्रमाणे आपल्या अंगणामध्ये आपण कपडे सुकवण्यासाठी दोऱ्या रस्स्या बांधतात, त्याप्रमाणे MSCवाल्यांच्या हे संपूर्ण वायरिंग अशा झोडत्या ठेवलेल्या आहेत. आणि 3 वर्ष वगैरे बरेच वेळा 3 वर्षापासून कंप्लेंट केलेली आहे आणि करत आहेत, आजही करत आहेत, परंतु या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं काम या ठिकाणी होत नाही आहे. त्यांना काहीच पडलं नाही आणि MSCवाल्यांच्या निष्काळजीपणामुळेच आज या यादव कुमारचा मुलाचं त्या आज ज्योतप्राण मावळलेले आहे.
किती वर्ष?
कंप्लेंट किया कि हमारे इधर वायर पे एक सेफ्टी गार्ड नहीं है और हमारा जो लाइन जा रहा है वो बारिश के टाइम में इधर पानी जमा होता है और उसमें सुबह सुबह सब लोग ट्रैवल के लिए निकलते हैं. वो टाइम अगर ये वायर गिर जाता था तो बहुत बड़ा हादसा हो सकता था. तो इसके लिए कुछ ना कुछ उपाय योजना करना चाहिए था, लेकिन अभी तक MSCB वाले ने कुछ भी उपाय योजना नहीं की है.
धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.